मोठी आहे, मोठी आहे.
तुला दमू दे थोडंसं, तिथे येणार नाही.
जास्त अडकली नाही हा दादा. घेऊ.
कडक, मगाचपेक्षा थोडीशी मोठी मिळाली पण कडक मिळाली.
हे तांबूशे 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 घेऊन द्या.
ती थोडी दमली ना मग लगेच येते. मित्रांनो, मस्त कडक साईज मिळालेली आहे छानपैकी. हे बघा, तीन मस्त साईजचे तांबोशा मिळाल्या, तीन मस्त साईजचे तांबोशा. सुप्रभात मित्रांनो, आता वाजले आहेत सकाळचे 6:30 आणि आम्ही चाललो आहे fishing सेशनला पुन्हा एकदा. काल आम्ही गेलो होतो, मी फर्स्ट टाईम ट्रॉलिंग केली आणि एक मस्तपैकी किलोभरचा 0.75 किलोचा तांबोसा मिळाला. आणि आता परत आम्ही काल एक जाळ टाकलं होतं, आता ते आणायला चाललो आहे. तुम्हाला बाहेरचं मागचं वातावरण दाखवतो, काय सुंदर आहे.
नाही, हे बघा, ऐसून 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 नाही बघ, ऐसून हे बघा, ऐसून मोकळे आहे बघा, वरणा ऐसून हे बघा हे.
आधीच्या व्हिडिओमध्ये बघितलं का, आम्ही खेकड्यासाठी एक जाळं टाकलं होतं आणि मग ते जाळं घेऊन घराजवळ आलो आणि सगळे खेकडे सोडवले जाळ्यामधले. आणि मग त्याच्यानंतर आम्ही निघालो ट्रोलिंगसाठी. सो या व्हिडिओमध्ये बघा आम्ही ट्रोलिंगला किती धमाल केली त्याचा व्हिडिओ आहे. नक्की आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता खेकडे घराकडे उतरवून आम्ही पुन्हा एकदा निघालो आहोत fishing साठी आणि नंतर सध्या ट्रॉलिंग करतोय. इथे एक रॉड लावला आहे, इथे एक राजच्या हातात एक रॉड आहे आणि आता दोन्ही आम्ही रॉड कालसारखे मँग्रोव्हच्या जवळून घेऊन जाऊ. खूप काहीतरी मस्त एक तांबूशी कॅच होईल. मग आता आम्ही आलो आहेत मँग्रोव्ह जवळ, मागे झाडाजवळ आली आहेत. मँग्रोव्हच्या आम्ही हार्डली 15-20 फूट लांबूनच चाललोय.
असं वाटतंय काहीतरी लागलंय मित्रांनो, काहीतरी लागलंय वाटतं. तू यावं थोडासा, तुझा ओढ पहिला पटापट. हाय हाय काहीतरी हाय. थांबू, बंद कर बाहेर, बंद कर बाहेर.
बंद करू इंजिन,
तू मोबाईल घेऊन शूट करतो का? तो पण सुटली नाही झाला.
व्हिडिओ काढू ना.
आडवा का? हाय रे काहीतरी चांगलं आहे.
थांबवशे थांबवशे थांबवशे, ते घेऊया.
ठेव फोन, ठेव आणि ती ओढ, त्याचा लीडर पकडूनच ओढा. हाय रे काहीतरी चांगलं आहे.
हे थांबवशे थांबवशे थांबवशे, ते घेऊया.
ठेव फोन, ठेव आणि ती नेट घेतली पाहिजे रे.
Same size.
Same size. मस्त की तांबूशी लागली आहे, आल्यासारखं काहीतरी लागली बाबा, मस्त आहे.
नांगर टाकू, आहेत कास्ट करून बघूया
हा नाही, थोडी पुढे करूया, तिथे जिथे लागली तिथे काढ, ती पकड घे पाहिजे तर.
जरा. बघा ह्या लूज सोड. तरी म्हटलं असं काय मधीच वाकूनच सोड. आवाज पण इलो नाही बघितलं ड्रॅग तो.
ते बोल तांबोशी असेल ना ओढून निघून येते. हे बघा मित्रांनो, मस्त पैकी तांबोशी आहे, छान का कलर मिळाला सुंदर. कुठे टाकू आता? पुढे टाकू, इथेच टाकू.
ठेवतो बॅगाला टाकून ठेव पाठी. बस
चला, आल्यासारखं रिकामी हाती जाणार नाहीये.
पुढेपर्यंत जाऊन येऊया काय राऊंड मारू हळूहळू.
चल एक थांब थांब, तिच्यात घुसतो का तो बघूया.
व्हिडिओ आधी बरोबर इलो की नाही काय माहिती.
ब्लॉगसाठी कसं मला आडवाच काढावा लागतो ना. थांबा आता आपण
हल्लो हल्लो ना त्या माशीच्या ना
ह्याच्यात आलाय त्याचा लूर निघेल, काढतो.
हो लावूया.
हां तिथे मोबाईल दे, इथेच ठेवतो.
गेम बजाना पडेल.
त्याचं हे काढूया हुक आणि स्प्लिटरिंग, आणि ह्याला लावूया. तांबोशीत मजा नाही येत रे, म्हणजे अशी ती ओढल्याची जी कर्र वाजली.
इझी येत आहे बघ, काढ.
हे बरोबर नाही चालेल, फास्ट आणले ते. हा बरोबर आहे, हा वाला. ते जे त्याला लावला ना. काल आम्ही ट्रॉलिंगला आलो तेव्हा एक तांबोशी लागली आणि तेव्हा त्या तांबोशीला ओढत असताना जो तो लूर होता त्याची रिंग पूर्ण गंजून गेली होती आणि ती तुटली. नशीब तो मासा गेला नाही. मग आता आम्ही काय केलं, आमच्याकडे ट्रॉलिंगचे प्रॉपर लूर नव्हते, मग आम्ही दुसऱ्या जो लूर होता त्याचे हुक काढून ह्या लूरला लावले. हे बघा बॉटल्स लोकांनी टाकलेले, मस्तपैकी एक तांबोशी लागली छानपैकी. आणि आता आम्ही परत सोडला आहे दोन्ही रॉड. बघूया आता काय परत लागतं का. इथे कोणतरी हा जाळं टाकतोय, झूम करून तुम्हाला दिसेल की नाही माहिती नाही, नंतर दाखवेल. तो ओढायला चालू कर मित्रांनो. परत एकदा काहीतरी हुक झालंय, थांबव हा मगासारखी.
बंद करू.
नाही थांबवून ठेव, म्हणजे इंजिन पाय तर बंद कर, तर नाही कंट्रोल कर. काहीतरी लागलं मित्रांनो पुन्हा एकदा.
ह्या पट्ट्यात होत रे मासे
हे होडी फिरते, होडी फिरते, होडी सांभाळ पहिले.
फिरून दे काय ना.
हे लागायला ना मला.
बंद करतो.
हां मोबाईल घे माझा.
मोठा
हाय हाय हाय, चांगलं आहे, चांगली बाहेर.
खडकात जायचं बघ, खडका
आडवाच काढ पाय तो 0.5x वर काढ. काहीतरी चांगलं आहे. आलं पण लगेच आलं. तांबोशीच आहे नक्कीच. एवढी पहिले 2-3 झटके दिले.
लवकर घ्या जरा, किनाऱ्यात जाता म्हणून.
अरे
मोठी मोठी मोठी
थांब थांब, तुला दमू दे थोडासा, आता येणार नाही ती.
जास्त अडकली ना दादा. घेऊ
आली का? येते आता. आलं पण लगेच आलं. तांबोशीच आहे नक्कीच. एवढी पहिले 2-3 झटके दिले.
लवकर घ्या जरा, किनाऱ्याक जाता म्हणून म्हटलं. तांबोशी मोठी आहे, मोठी आहे,
थांब थांब, तुला दमू दे थोडासा, आता येणार नाही.
जास्त अडकली नाही हा दादा. घेऊ.
आली का? येते आता. कडक, मगाचपेक्षा थोडीशी मोठी मिळाली पण कडक मिळाली.
हे बघ कडक, मगाचपेक्षा थोडीशी मोठी मिळाली पण कडक मिळाली आहे. हे बघा मस्त पैकी. ठेव.
ह्या तर ह्या तर लूच सोड, लूच सोड, ह्या लूच सोड.
अरे हा
चिपीत जाता जरा, पाठी घेतो जरा.
मस्त पैकी मित्रांनो, छानपैकी मगाचपेक्षा थोडीशी मोठी आहे, कडक मध्ये एकदम. लगेच उडली रे आता टाकल्या टाकल्या.
दादा ही लाईन लय भारी हा. अबो ह्या दिसला होली नाईट एक करत खडकावर खाली.
तर दोन वेगळे व्हिडिओ टाकायला लागतील. पहिल्या खेकड्याचा
मला त्याच्या मोठी आहे.
चांगली हुक झाली रे ती.
तसा नाही, मी म्हटलं टोक अडकला ना फक्त तर
निघू ना एवढी. हा
निघत की नाही.
रॉड पकड, रॉड.
पकडूया का? साव गो, साव गो तोंडात.
साव खराब नको करूस माझी, नाही तर ते चेंज करायचा त्रास आहे मला. हे बघा मस्त साईज आहे.
एकच नंबर. जरा मजा येतात.
1 hour later.
कांडाळ्या पण सोडलेले चिप्पी होते.
मस्त की आम्ही दोन तांबोशे मिळाले. मग आता आम्ही रिटर्न चाललोय. तर रिटर्नला परत दोन्ही रॉड सोडून ठेवले आहेत. बघूया आता रिटर्नला काय मिळतं का. जातानाचा तरी दोन चांगल्या तांबोशांचा रिपोर्ट आहे. हो, आता जाताना काहीतरी लागेल छानपैकी. असं बोलता बोलता जर एखादा मस्त मागे ओढला ना रॉड, काय भारी वाटेल तुम्हाला. एवढा भारी मस्त लाईव्ह अटॅक दिसता येईल. या बाजूला बघा पूर्ण मँग्रोव्ह आहेत. ह्याचा हे लागेल काहीतरी लागलं वाटतं मित्रांनो थोडासा, की एकमेकांना उचलेत माहिती नाही. नाही काय हे नाही सोडत अरे, पण
बारक्या काहीतरी
नाही रे. मग असं काय झालं? दोनदा झालं. खाली काय कचरा आहे काय?
पाणी कमी आहे
हा मग ते असेल, जमिनीला लागला असेल.
फिरवून घेऊया मग.
हा
जरा तर पुढे गेलो ना टाका ना पाणी कमी आहे.
हा अरे आपण आलो जवळजवळ वाडा तर ब्रिज दिसायला ना, जाम पुढे आलो म्हणजे.
एवढ्या लांब गेलो म्हणून सांगू नको.
नाही, कालच्या ठिकाणी गेलेलो, कालच्याच ठिकाणी दोन तांबोशा लागल्या मस्त की. मग थांबून कास्ट केला आम्ही. ते स्क्रिप्ट आपल्या दोघांची सेम वाटली पाहिजे,
संध्याकाळचे ना मासे भेटतील. वारो जरा कमी असतो, वारो जास्त असता.
दृश्यम सारखी दोघांची स्क्रिप्ट सेम वाटली पाहिजे. कालपर्यंत गेलेलो, इकडे दोन मत लागल्या तांबोशा.
चल झूठा.
सोडू
नाव नाही जरा.
आता, उलटा झाला ना. हा इथे आला, हा इथे आला.
नाही ना, राहून दे. याचो जरा रिपोर्ट काहीतरी हो मग थोडं चुकल्यावर दिसतात ना, लय मोठे मोठे काढतात.
आता पण इथे पण कदाचित लागले पण असे, फक्त तेच आहे आपल्या लूर बरोबर नाही, आपण तयारीने नाही आलोय. आवाजावाले असते.
का मासे गावणार आहे का
हा, पण लफडा तोच आहे की 2.5 मीटर खोल पाणी पाहिजे, नाही तर तो खाली जाऊन दगडात घुसायचा.
लगेच लगेच भेटणार तो. हा होय, हा अरे
का त्याची हे खूप मोठी आहे ना जीभ.
त्याचा जर बारको मासा गावलो तर ओढत पण येईल, समजूचा पण नाही.
<laughs> हा, ते आता ना छोटीशी बेल येते, ती बेल टिपला लावायची. जेव्हा अशी हलते ना ती बेल वाजते अशी. लहान पोरांच्या ते झुमक्या बिमक्या ना कशी बेल असते तशी. आत्ता चालू झाला.
गावला ना.
गावले गावले मित्रांनो, काहीतरी हुक झालंय पुन्हा एकदा. तांबोशीच आहे. पहिल्या दोन झटके दिले, त्यानंतर हा कर बंद कर.
बंद करू?
फोन घे माझा. एकदा असंच करताना ना माझ्याकडून एक मासा सुटला होता. आली.
करू चालू.
हा,
मोठी आहे, मोठी आहे. येऊन दे, येऊन दे, येऊन दे, जवळ ये.
ती थोडंसं हे सोड तिला.
येऊन दे.
ती थोडी दमली ना मग लगेच येते, नाही तर ती अशी
तू पाठी आहे, तू पाठी केलं. मोठी आहे, मोठी आहे. काय नाही, येऊन दे, येऊन दे, येऊन दे, जवळ ये.
ती थोडंसं हे सोड.
येऊन दे अशी.
ती थोडी दमली ना मग लगेच येते, नाही तर ती अशी.
तू पाठी आहे, तू पाठी.
चांगली हुक झाली. घेऊ.
हा मित्रांनो, मस्त कडक साईज मिळालेली आहे छानपैकी. हा थांब, बेलाम बेलाम सोडू. हा मित्रांनो, मस्त कडक साईज मिळालेली आहे छानपैकी, एकदम भारी, एकदम भारी साईज आहे, एकदम भारी. ठेव खाली,
अरे काय चाललंय दादा?
सोड खाली, काढतो तुला, काढशील. सोड रॉड,
हा रॉडने ना आज काहीतरी
रॉड आणि हा लूर पण या लूरवरच लागतायत ना मगाशी.
मगाशी रेड अँड व्हाईट वर भेटले ना दोन.
हा अरे हा बरोबर, तो हा लावलाच नव्हता.
हा आज आपण चेंज केलं ना, ही जरा मोठी आहे
हे बघा, कडक आहे एकदम फ्रेश, एकदम फ्रेश, फ्रेशच फ्रेश.
कॉलर चौडा करके जाएंगे. काय बोला, कॉलर चौडा करके जाएंगे.
अभी हम लोग 56 इंच का सीना दिखाएंगे सबको, ऐसे मस्त मस्त तांबोशी मिले.
येऊया परत फिरून येऊया ताई ना.
चल
1 hour later.
बस झालं, बस
बस झालं, लूज राहिले पर ह्याला जाऊन आपटेल ना.
नाही दाखवतो.
तिसरी तांबूशी लागल्यानंतर आम्ही थोडा वेळ अजून ट्रॉलिंग केली आणि मग नंतर घरी निघून आलो, कारण ऊन खूप वाढत होतं आणि आता घरची पण वाट बघत बसली असते, त्यामुळे आम्ही निघून आलो. हे बघा, आलो की अशी सगळ्या बाजूने होडी बांधून ठेवायला लागते, कारण आता पावसाचे दिवस आहेत, कधी कधी जोरात वारा येतो, लाट येतात, त्यामुळे दोन होड्या एकमेकांना आपटू शकतात. सो अशी तीन कमीत कमी तीन बाजूने अशी आम्ही होडी बांधून ठेवतो. गणपतीत बघा लोकांनी एवढा कचरा सोडलाय ना, सगळा आता तो भरतीला पूर्ण किनाऱ्याला येऊन चिकटून राहतो. सगळं प्लास्टिक, नारळ, केळीची पानं, अगरबत्त्याचे पॉकेट्स. लोकांना समजलं पाहिजे की आता हे प्लास्टिक सोडणं बंद केलं पाहिजे समुद्रामध्ये.
येऊन कुर्ले बिर्ले सोडवून गेलो ना.
8:30. तर मित्रांनो आता वाजले आहेत 10 आणि आता आम्ही आलो आहोत आमच्या घराजवळ. एका दिवसात कलरफुल चेंज झालेला आहे असं वाटतं का मला, काळा काळा झाल्यासारखा. आणि तुम्हाला आजचा रिपोर्ट दाखवतो. हे बघा, 3 मस्त साईजचे तांबोशा मिळाल्या, 3 मस्त साईजचे तांबोशा.
पाणी आता पूर्ण भरलं आहे आणि ऊन एकदम कडक आलं आहे. कधी घरी जातो असं झालं होतं, भूक लागली होती. स्वतः आलोय आम्ही. आता होडी वर ओढतो आणि घरी जातो, आंघोळ वगैरे करायची. चला आता आम्ही आलो आहोत घरी.
होता उठ ना.
दोन तांबोशी, तीन तांबोशी मिळाली.
तीन.
ह्याकाच मिळाले?
हो.
नक्की.
नाही तर कशाला मिळणार, दुसरं काय नेलंय आम्ही.
शाबास बेटा, बहुत बढ़िया.
दोनशे आहेत, कालची एवढीच आहे.
मोठी आहेत. अरे मोहित, तू आला, आम्ही कॅमेरामॅनला मिस केला आमच्या.
अरे नाही येणार होतं लवकर, ते काम होतं ना घरी.
किती वाजता उठला?
हा मी 6:30. लादी बिदी पुसूची होती, खळा बिळा धुवचा होता, गॅलरी बिलरी.
तर पप्पांना दाखव.
एक एक दाखवतात, एक मध्ये.
कुठे गेला?
हा हा, तेवढाच आहे.
अरे
मोठा मोठा मोठा.
थांब थांब थांब.
बंद करू?
पप्पा इथे आत घेवा.
नको नको, थांब. हा, घेऊन दे, घेऊन
यार रशीने उचला.
रशी घेवा, रशी घेवा.
तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला शेअर करा. तसेच जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे अजून खूप सारे फिशिंगचे धमाल व्हिडिओ येणार आहेत लवकरच आणि बाईक राईडचे पण व्हिडिओ येतीलच. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलचं नोटिफिकेशन आयकन पण नक्की क्लिक करा. चला मग भेटूया अजून एका छान छान गोष्टींमध्ये पुढच्या भागात. धन्यवाद.